गंगूबाई बोला ना बी झाली. शेळीच्या इकडे आली तर टांगडच मोडते बघ. माझ्या आईला काय म्हणलं तर पुन्हा हात. हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या छान आणि सुंदर अशा ब्लॉगमध्ये. तर मस्त असं रील शूट करायला आले मी. म्हणजे हे आमचं रानच आहे, असं नाही की दुसरीकडे आलो आहे. मी आणि माझा भाचा गाडी घेऊन आलो आहे. गाडीवर मला रील्स बनवायच्यात म्हणून आलो आहे. तर किती सुंदर वातावरण आहे बघा, किती नाही का. म्हणजे मला इकडं आलं का खूप म्हणजे खूप हे वातावरण आवडतं. म्हणजे दरवर्षी ना काय प्रॉब्लेम असतो, हे जे तुम्हाला दिसतंय पाठीमागं पाणी असतं. माझे जुने व्हिडिओ जर तुम्ही बघितले ना तर तुम्हाला त्याच्यामध्ये स्पष्ट दिसेल. आणि तर ह्या वर्षी पाणी पूर्ण आटले. म्हणजे काय प्रॉब्लेम काय पाणी आटले, तुम्हाला आता इथून दिसते का नाही माहिती नाही, थांबा तरी बघते मी, दाखवायचा प्रयत्न करते. कारखाना आहे मागं, तर बहुतेक मला असं वाटतंय की नाही दिसत आहे लांबून. कारखाना असल्यामुळं पाणी उडतंय लवकर. कारखान्याला जास्त पाणी लागतं ना. कसं काय दिसेना, कसं काय दिसेना काय माहिती. तर कारखाना असल्यामुळं तर तुम्हाला नाही का दिसते का नाही मला काही समजलं नाही आहे. तर झालं तुझं कुठून? हां, मला वाटलं चालला काय. तर कारखान्यामुळं जास्त पाणी उडतंय, कारखान्याला जास्त पाणी लागते ना त्याच्यामुळं. आणि हे जे तुम्ही म्हणत असाल तर ही काय करतात, हिथला गाळ काढतात, हे तर पाणी साठतं, ह्यातला गाळ काढून शेतात टाकतात.
तुला माहिती म्हणलं काहीच अडचण नाही, ते त्याला सांग भावाला आणलंय म्हणायचं दोघ जण. ये म्हणलाय, काही अडचण नाही, 6,000 रुपये महिना म्हणला.
त्याला जायचं अकॅडमीला, पोलीस भरती रांजणगाव अकॅडमीला चाललाय तो.
6,000 रुपये.
पोलीस होणार आता माझा भाचा. भाचा माझा पोलीस होणार. पोलीस झालं का मग माझी गाडी बिना नंबर प्लेटची असली तरी पळवता येईल मला. <laughs> तर त्याची झालेली दहावी आणि दहावीवर चाललाय पोलीस भरतीला. आम्ही मस्त बाहेर गेलतो, तेव्हा शूट घेतलंच नाही, तेव्हा माझं जरा मनच नव्हतं. त्याला सामान वगैरे घेतलं, ह्याचं म्हणजे जे जे काय लागते बॅग वगैरे नाही का, तिथं राहण्यासाठी वगैरे काय ज्या ज्या आपल्या गरजू वस्तू असतात त्या घेतल्या. आणि म्हटलं चला आपण जाऊया आता थोड्याशा मस्त दोन तीन एक दोन रील बनवूया. आणि ते गेल्यावर तर मग एकटीच. तर असो चला व्हिडिओ कंटिन्यू करा. काय काय शूट करणार मलाच माहीत नाही, मी इथं आल्यावर शूट घेतलं आहे. चला गाडीवर आता तिकडं चालले मी रील्स बनवायला. म्हणजे तिकडं जरा पक्षी वगैरे आहेत ना, जरा छान, म्हणजे मलाच नाही माहिती मी कसे काढणार आहे काय नाही, पण कसं आहे जरा एकदम माणसं कोणी नसले आणि एकदम छान असलं ना तर छान सुंदर शूट होतं आणि रील्स पण होते. तर मीच गाडी घेऊन चालली, एखादी रील्स गाडीवर पण येईल, ती तुम्हाला फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूब तिन्ही जागेवर बघायला भेटेल. तर इन्स्टाला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला सुद्धा फॉलो करा. तर बघा भाचा माझा गेला आहे तिकडं, तुम्हाला दिसेल. आणि तिकडं मी तिकडचं तुम्हाला थोडंसं शूट घेईल तिकडचं.
बगडे वगैरे खूप म्हणजे खूप इकडचा मला नजारा खूप आवडतो. तर कंटिन्यू करा आपला व्हिडिओ. इथंच आज मी एक व्हिडिओ पूर्ण करणार आहे, म्हणजे पूर्ण करणार आहे म्हणजे बोलणार वगैरे नाही का. तर तसे इकडचं वातावरण तुम्हाला बघायला मी नाही सजेस्ट करते, यायचं असेल तर या. आलो बघा इथं आले मी. तुम्हाला बघा भाचा माझा कुठे आहे, तर तिकडे आणि मी इकडे आली. इथंच रील शूट करायचे. तुम्हाला एक एक गमत दाखवते. आता हे पक्षी आहेत, ते हॉर्न वाजवल्यावर कसे पळते बघा. उडतेत उडतेत. मी गाडी घेऊन आले, इथंच होते आणि गाडी घेऊन आले की उडून गेले, उडून गेले, भुर्र दिशेने उडून गेले. हो, तर कसा व्हिडिओ वाटतोय कंटिन्यू करा, तुम्हाला बघायलाच भेटेल पुढे. आणि असो चलो चलो मस्त आहे. आता गाणे शोधते एक दोन. किती वाजल्यात बघते. एक वाजला, एक एक नाही दीड वाजला, दीड. गाडी पडली माझ्याकडून. <laughs> गाडीत चिखल बिचिलला, पाय बी मोडला, मोडला नाही.
हे दाव, हे बघ कसं झालंय.
कसं चाक ना करा रील्स गाडीवर.
चिखल झाला.
हे बघा पाय बी माझा असं इथं ह्या बघा ह्याच्यात इथं हे झालं पाय. हो आहे का, चालू आहे का? <laughs> पडले मी, लागलं पायाला. नाही आवड आहे रील्स करायची. हे बघा गवत गवत.
वरी चल ना.
ऊस खायला ये म्हणलं माय. आता मी रील्स बनवणार आहे. रस पिऊन पिऊन काहीतरी म्हणणार आहे. ऊस खायला ये म्हणलं माय, ऊस खायला ये म्हणलं माय. तिथं रील्स करायची. पाय फ्रॅक्चर होता होता राहिला.
गाडी चालव ना. अयो.
<laughs> काय दाबून विचार रेस
रेस जास्त धर, क्लच कमी धर. क्लच दामाने सोड, रेस जास्त धर, म्हणजे गाडी चलन.
ते काय दाबायचं ना का
काही नाही, जाऊ दे. एक काढ बरं गिर. ओ गिअर काढ एक.
माग का
पुढं. आता मागं टाक.
झाला का?
झाला. बरे का
वाजतंय की पण वाजतंय, काय करू?
गिअर टाक, गिअर टाक.
<laughs> माग ना
हा पुढं टाक आता. जाऊ दे, उड. रेस फुल धर बरं, जेवढा फुल आहे तेवढा. क्लच क्लच गिअर काढ, गिअर काढ. तुला जमाना आता ह्याच्यात. आणि जाऊ दे.
गिअर टाक, मागे टाक. पुढं काढ, पुढे काढ.
टाकला की बाबा.
तुला काय कुठून आलतो आपण? इकडे काय घातलीस मग असले? <laughs> नाही जमत तुला आता, सरक. करू का पण व्हिडिओ?
नाही, स्टॉप कर की. चिखलांमुळे झालंय सगळं, चिखलामुळे गाडी पॅक झाली.
पुढलं चाक का असं कसं
हे ह्या ह्या असल्या सळकट्यामुळे झटका मारायली, झटका झटका. इथं माझी मम्मी काम करते, माझी मम्मी काम करते, तर मम्मी काम करते, तर मी इथं काम करते. इथं ती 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 उधर मेरी मम्मी.
जायचं का आता घरी?
चल. कुठं? इकडून नाही का जागा?
तिकडून काम आहे का? काम
आई, इकडून गाडी जाते का?
जाते, तळ्यावर निघते का तिकडं त्या आनंदाच्या डीपी पाशी? चिखल नसेल.
कुठं शेंगा तिकडं पडे कर असत्यान. जाऊ का? अय, जाऊ का? ए शाळ्या, थांब रे. ही इकडे आले झाड बघ कसले आले ते. मी हाय हाय, ही झाड एवढी सोन्यासारखी आलेली खाते ना.
कुठे कुठे तेवढ्याला नसेल खात.
ए, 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 ए. आता असला दगडच घालते, थांब, लंगडच करते एक तरी. ये बघ.
नको ये बाई, व्हिडिओ नादात मारायचं.
ह्या बा कसा नियम आहे आपल्याला. मी लय हाणायची पहिली शेळ्याला, आमच्या शेळ्या होत्या. मी बी शेळ्या सांभाळेत ना, मी बी शेळ्या सांभाळ्यात. हे बघ, हे बघ, असं दगड घ्यायचा. उई. ए, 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 समजत नाही का? हा, बांधूनच टाकेन बघ बकर इकडे एखादं. थांब. हाय, आंबे कुठल्या आंब्याला आलेत? इधर मेरा पप्पा भी है, पप्पा भी है मेरा पप्पा. चल चल चल, तिथवर चल.
जा बाबा, ये घरी.
तू जातो, मी तो येऊ चलत. तुला येड आहे काय? आणि मला घरी कोण सोडायचं पुन्हा? इकडून ना जाऊ की इकडून
तरी कोण जात नाही.
जाऊ का बाप्पा? नेऊ का आईला?
बस.
ऐ, ऐ, कशाला इकडे शाळा देते का? हा, बकर नेऊ का एक तुमचं पळून? ऐ ऐ, गंगूबाई बोला ना बी झाली. शेळीच्या इकडे आली तर टांगडच मोडते बघ. माझ्या आईला काय म्हणलं तर पुन्हा हात पायच. आईला भांडतात पुन्हा आमच्या, आमचंच राहणं आणि आमच्याच आईला भांडतात. आई, भाजीला शेंगा आल्या का? चांगले आहेत नि बरे आहेत का?
चल बरं.
चल.
लाईट आली, मोबाईल चार्जिंग लाव.
आली का? यायचं का तुला? हा, तुला नाही म्हणले की बाप्पा आईला.
त्यांनी पाणी पाजायचंय, कशाचं पाजायचं ते बिन पाणी?
ती का बांधले की बाप्पा ना.
कणी? काय?
म्हशी बांधलेत की.
कुठं?
ते काय ते <laughs> म्हशी बांधल्या ना बाप्पा?
हा, चल.
काय काय म्हणतात काय माहिती. ह्याला आता मोबाईल लावायचा चार्जिंगला म्हणून लागलाय गाय करा. काय म्हणते बघू दे, ऐकू दे. हा? ऊसाचं बनवायचं रे मला.
अगं बाई, उद्या बनवू की सकाळी.
तू तू जाणार अन?
नाही जाणार.
हा.
आता लय चिखल आहे.
इथं बनणार असता की ऊस खायला ये म्हणलं माय. अरे चल चल चल, ऊस तर खायला घेऊ दे की.
अगं बस गं, तुला ऊस तुझं आहे खायला.
कुठं लईच आहे रे पोरग. मी कसं काढणार आता यात्रेत?
आरशात बघ, आरशात बघ ना.
अरे आडवा मोबाईल धरायला सांगितला. कोण कुणाचं आहे?
बघायला ना. इधर बरोबर इमर्जन्सी फोन आला.
हो, एका हाताने पण गाडी चालवायली मला. थांब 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 थांब. मस्त गावाकडं असा पाऊस पडलाय. गावाकडचं वातावरण बघू शकता तुम्ही, खूप भारी. म्हणजे पाऊस पडला छान वाटतंय. ए बाबू, इकडे इकडे बघ. ह्यांना घेऊन रोडला आली. हे इकडं आमचं घर आहे, इकडं आणि इकडं घेऊन आली. तो तोंडात घाल घाल शंभरू. ए, आता ते ब्रेकच घेत नाही. थांब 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 थांब. पकडला. कुठं? चलवा गाडी. पिपीप. चलो चलो. तिकडं नाही, तिकडं नाही, इकडे इकडे इकडे. त्याला गावातच जायचं पडलेलं असतं. ए, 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 ए. थांबा रे मागच. गाडी नीट घे. हा, नीट घे गाडी. चलो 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 चलो. इकडे बघ, इकडे बघ बाबू, इकडे बघ. बाई बाई, ए बाबू, लश प्यायलंय म्हणलं मा. इकडे बघ. अय पाकिस्तान, तिकडं कुठं चालला? इकडे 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 इकडे. हा हा, चल लवकर घरी. आता बघा येतोय ह्यो. ती दोघं गेली की हा निघतोय. घरी घरी चल लवकर, चल चल. हाय का? मला नाही यायचं, चल तू. चल. चांगला रोड बघून चलतोय.
चल नीट चल, नीट चल. भिजलाय पाण्यानं सगळा, नाही तर म्हणते चुचू केली का काय, चुचू केली का काय. पाण्यात बसला होता आणि पाण्यात खेळत होता. चला चला. चुचू केली चुचू? नाही नाही. काय केलं बाबू? इकडं बघ. ह्या पाण्यात खेळलाय, इथं ह्याच्यात खेळलाय. हा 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 बघा हे इकडे बघ, इकडे बघ. असा बसला होता मग ह्याच्यात, म्हणून भिजलाय तो. छबडू, ए छबडू.